पोट भरेल पण मन भरणार नाही असा पटकन आणि लवकर होणारा असा पौष्टिक असा आज आपण नाश्ता बनवतोय. तर आज आपण जो नाश्ता बनवणार आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे बटाटे. तर आपल्याला बटाटे अगोदर उकडून घ्यायचे. यामध्ये एक दोन चिंचेचे बोटकं टाकले आणि यासाठी लागणारं साहित्य बघा, मिरच्या घेतल्या, लसूण घेतले, हळद, कढीपत्ता आणि मोहरी. हे सगळं बघून तुम्हाला कळालं असेल तर आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत अगदी पुरणासारखे चवदार आणि पौष्टिक असे बटाट्याचे पराठे. तर बटाटे छान आता आपले इथे उकडून झाले. मॅशरच्या साहाय्याने आपल्याला हे असे छान बारीक करून घ्यायचे. अशा पद्धतीने शेंगदाणे घालून मी हे वाटण करून घेतले. तुम्हाला जर शेंगदाणे नसेल आवडत तर तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालेल. काही लोक बटाटे उकडले की त्यामध्येच मसाला वगैरे टाकतात, परंतु मी असं न करता काहीतरी आपली आजची वेगळी रेसिपी आहे. आपण हे सगळं शेंगदाण्याचं, हिरव्या मिरचीचं, शेंगदाण्याचं वाटण करून ते छान परतून घेणार आहे आणि जे बटाटे उकडलेले आहेत ते सुद्धा परतणार आहोत. अशा पद्धतीचा तुम्ही जर पराठा केला तर तुम्हाला खूप छान आणि अगदी भारी लागेल. जिथे एक पराठा खायचा आहे तिथे तुम्ही दोन चार नक्कीच खाल, कारण की आपण फक्त बटाटे उकडल्यावर त्याच्यामध्ये जे मसाले वगैरे टाकतो त्याच्या चवीपेक्षा हा परतून बटाट्याच्या चटणीचा पराठा तुम्ही एकदा करून बघा, खूप छान आणि अगदी टेस्टी लागतो. अशा पद्धतीने पुन्हा एकदा आपल्याला हे तव्यावरती सुद्धा मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे अगदी पुरणासारखं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि पुरणाला जसं आपण उंडा बनवतो ना तशाच पद्धतीनं असे छान छोटे छोटे गोळे करून आपल्याला अशा चपातीच्या पिठामध्ये भरून घ्यायचे आहे. इथं आपण चपातीचं पीठ छान एक दोन वेळेस असं तेलाचा हात लावून मऊसूत असं मळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि हातावरती असं थोडंसं थापडून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या जे सारण आहे ते सर्व बाजूनी जाईल यासाठी. आणि अगदी आपल्याला आता हा पराठा पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही एकदा अशी वेगळ्या पद्धतीने बटाट्याचा पराठा करून बघा, नेहमी करताय त्यापेक्षा तुम्हाला खूप आवडेल. आणि याच्यामध्ये आपण शेंगदाणे घातल्यामुळं अजून त्याला चव आलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला जास्त जाडे नाही पातळ नाही अशा छोटे छोटे पराठे आपल्याला करून घ्यायचे. आता छान आपल्याला हे पराठे तव्यावरती दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्ही तेल किंवा तुपाचा तुम्हाला जे आवडेल त्याचा वापर करून हे पराठे आपले भाजून घेऊ शकतात. तर दोन्ही पद्धतीने मस्त आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. अगदी मऊ होतात आणि एकदम टेस्टी लागतात, कारण की आपण येथे बटाट्याची चटणी परतून घेतल्यामुळं यांची चव ही डबल झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व पराठे करणार आहोत. बघून तुम्हाला समजलं असेल की आपले पराठे किती छान आणि किती मऊ लुसलुशीत आणि अगदी गच्च सारण भरून आपले पराठे बनलेले आहे.
बघताच तुम्हाला अंदाज आला असेल की अगदी मऊ लुसलुशीत आपले पराठे झालेले आहे इकडे. तुम्हीसुद्धा अशा वेगळ्या पद्धतीचे मऊ लुसलुशीत बटाट्याचे पराठे एकदा केले तर पुन्हा तुम्ही याच पद्धतीने नक्की करून खाल. तर कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्याचा आनंद घेत राहा.